रानडुकरांचा बंदोबस्त करा, राजापूरला शेतकऱ्यांचा रास्ता रोको. राजापूर ममदापूर परिसरात मोठ्या प्रमाणात रानडुकरे पिकांची नासाडी करत असल्यानं त्यांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी येवल्यातील राजापूरला रो रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. येवला तालुक्यातील राजापूर ममदापूर या ठिकाणी मका व सोयाबीन पिकाची मोठ्या प्रमाणावर पेरणी झाली आहे. मात्र वन्यजीव संवर्धन क्षेत्रालगत असलेल्या शेतजमिनींमध्ये रानडुकरांनी धुमाकूळ घालत पेरणी केलेल्या क्षेत्राची नासधूस करत पिकांचं कोंब नष्ट करत असल्याने पिकाची नासाडी करणाऱ्या रानडुकरांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी येवला नांदगाव रोडवर राजापूर गावात रास्ता रोको आंदोलन केलंय.
आज आज आम्हाला रास्ता रोको आंदोलन करण्याचं कारण फक्त एवढं आहे की गेल्या अनेक वर्षापासून अं, रानडुकरांनी जो अवदोष घातलेला आहे, इतर पिकांचे जे नुकसान झाले आहेत अं, त्याच्यावर वन विभाग अं, लक्ष देत नाहीये. रात्रीचे कर्मचारी त्यांनी वाढवण्यात यावे. जर समजा न वाढवल्यास येत्या आठ दिवसात त्यांनी ते तार कंपाऊंड जाळीचं न केल्यास येत्या आठ दिवसात आम्ही आमरण उपोषण करू किंवा अ, त्यामुळे एखाद्याचा जीव जाण्याची अ, दाट शक्यता आहे. जर एखादा आत्महत्या सुद्धा करू शकते शेतकरी. आता कित्येक शेतकऱ्यांचे चार चार एकराच्या अ, डुकर चार चार एकर जी मका होती ती डुकरांनी खाल्लेली आहे.